महानायक वसंतराव नाईक गौरव ग्रंथ महानायक भाग 32वा आज आपण पाहत आहोत. या भागामध्ये वसंतरावांची जन्मभूमी गहुली आणि कर्मभूमी पुसद हा मागच्या ऑडिओमधील राहिलेला भाग आज आपण ऐकणार आहोत. पेज नंबर 304वर पुसदजवळील वसंत सहकारी साखर कारखाना याचे छायाचित्र या ठिकाणी दिलेले आहे आणि या वसंत सहकारी साखर कारखान्याला ऊस घेऊन जाणाऱ्या या बैलगाड्यांचे सुद्धा छायाचित्र या पेजवर दिलेले आहे. मागच्या भागात आपण ऐकलं होतं की पुसद येथील वसंतराव नाईक यांच्या बंगल्यावर अनेक राजकीय गप्पा गोष्टी व्हायच्या. एकंदरीत नाईक बंगला हा पुसदचे राजकीय केंद्र होते. श्रीमती इंदिरा गांधीही या बंगल्यावर आल्या होत्या. या बंगल्यावर राजकारणाच्या मैफिली रंगत असत. आजही वसंतराव नाईक यांच्या बंगल्यात राजकारणाच्या त्या मैफिलींची आठवण काढली जाते. त्या बंगल्यात आता वसंतरावांचे पुतणे मनोहर राजू सिंग आणि सुधाकरराव नाईक यांचा पुत्र जय सुधाकर नाईक राहतात. हा बंगला अतिशय विस्तीर्ण असून बंगल्याच्या समोर भव्य असे आवार आहे. वसंतराव नाईक जेव्हा पुसदला येत तेव्हा कार्यकर्त्याच्या गर्दीमुळे तिथे मंडप टाकला जायचा, पण आतासारखा सुरक्षा व्यवस्थेचा त्रास तेव्हा नव्हता. त्यामुळे या बंगल्यात येणाऱ्या कार्यकर्त्यांना सुसह्य होई. वसंतराव नाईक यांच्या नावाने पुसदमध्ये वसंतराव नाईक स्मृती प्रतिष्ठान स्थापन करण्यात आले आहे. या प्रतिष्ठानच्या मार्फत शेतीमधील विविध प्रयोगांची प्रभावीपणे अंमलबजावणी केली जाते. कृषीभूषण दीपक आसेगावकर हे प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत, तर पुसदचे एक विचारवंत माजी प्राचार्य डॉक्टर उत्तम रुद्रावार हे प्रतिष्ठानचे सचिव आहेत. मुंबईमध्येही श्री वसंतराव नाईक यांच्या नावाने कृषी प्रतिष्ठान आहे. त्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून 1 जुलै रोजी नाईक साहेबांची जयंती साजरी केली जाते. कृषी क्षेत्रात नामवंत असलेल्यांना पुरस्कार दिले जातात. सध्या या प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर बी. आ. बारवाले हे आहेत. 1 जुलै हा दिवस महाराष्ट्र शासनातर्फे कृषी दिन म्हणूनही साजरा केला जातो. पुसदचे एक विचारवंत माजी प्राचार्य डॉक्टर उत्तम रुद्रावार हे सचिव आहेत. वसंतराव नाईक यांचा जन्मदिन 1 जुलै रोजी असल्यामुळे दरवर्षी वसंतराव नाईक जयंतीनिमित्त मुंबईत कृषी प्रतिष्ठानतर्फे शेती क्षेत्रात उत्तम काम करणाऱ्या व्यक्तींना गौरविण्यात येते.
महाराष्ट्र शासनातर्फे 1 जुलै हा दिवस कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. वसंतरावाच्या जयंती दिनी त्यांच्या सन्मानार्थ हा दिवस साजरा केला जातो. शरद पवार मुख्यमंत्री असताना त्यांनी या कृषी दिनाची घोषणा केली. पुसद नगरी आता विदर्भातली शैक्षणिक आघाडीवरची दर्जेदार नगरी बनली आहे. वसंतराव यांचे वडील बंधू बाबासाहेब नाईक यांचे आणि वसंतरावांचे प्रेम व्यक्त करायला राम लक्ष्मणाची उपमा दिली जाते. पण ही उपमाही कुठेतरी कमी पडेल इतके या दोन बंधूंचे एकमेकावर आजोड प्रेम होते. जीव जडला होता. बाबासाहेब आजारी झाल्याचे जेव्हा वसंतराव नाईक यांना समजले, त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याचे कळले, तेव्हा वसंतराव नाईक ओक्साबोक्शी रडले. बाबासाहेब नाईक यांचा मृत्यू 26 जून 1979 रोजी अचानक झाला. त्यानंतर अवघ्या 2 महिन्यांनी म्हणजे 18 ऑगस्ट 1979 रोजी वसंतराव नाईक यांचेही सिंगापूर येथे आकस्मिक निधन झाले. बाबासाहेब नाईक यांच्या स्मरणार्थ पुसद येथे श्री सुधाकरराव नाईक यांनी बाबासाहेब नाईक अभियांत्रिकी महाविद्यालयाची स्थापना केली. आज या संकुलात 2500 विद्यार्थी अभियांत्रिकी शिक्षण घेत आहेत. पुसद नगरीतील ही संस्था एक नामवंत शैक्षणिक संस्था समजली जाते. या संस्थेने गुणवत्ता यादीत महाराष्ट्रात विक्रम केले असून आपल्याच महाविद्यालयाचे विक्रम या संस्थेने मोडले आहेत. वास्तुशास्त्राच्या दृष्टीने एक अत्यंत उत्तम अशी ही इमारत आहे. आजूबाजूला अतिशय मोकळी जागा आहे, सुंदर बगीचा आहे, भव्य प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारातून अतिशय आत्मविश्वासाने वावरणारी तरुण पिढी पाहिल्यानंतर ग्रामीण भागात उभी राहिलेली महाविद्यालये संपूर्ण देशाच्या भवितव्यासाठी बुद्धिमत्तेची मंदिरे आहेत असेच वाटते. पेज नंबर 309वर बाबासाहेब नाईक अभियांत्रिकी महाविद्यालय संकुल पुसदचे छायाचित्र अतिशय सुंदर असे दिलेले आहे. त्यानंतर 310 पेजवर श्रीमती वत्सला नाईक महिला महाविद्यालय पुसदचे छायाचित्र दिलेले आहे. पुसदमधील आणखी एक विद्येचे मोठे केंद्र म्हणजे जनता शिक्षण प्रसारक मंडळाने चालवलेले श्रीमती वत्सलाताई नाईक महाविद्यालय महिला महाविद्यालय हे आहे. या महिला महाविद्यालयात प्रवेश करताना श्रीमती वत्सलाताई नाईक यांचे वात्सल्यपूर्ण भव्य तैलचित्र प्रवेशद्वारावरच लावण्यात आले आहेत. त्याचबरोबर महाविद्यालयात प्रवेश केल्याबरोबर उजव्या हाताला एका भव्य फलकावर रोज एक नवा सुविचार लिहिला जातो.
ज्या दिवशी हे महाविद्यालय पाहण्याचा योग आला त्या दिवशी योगायोगानेच कर्मवीर भाऊराव पाटील यांचा एक सुविचार येथील फलकावर लिहिला गेला होता. त्यावर तारीखही 28 जानेवारी 2011. या सुविचारातील शब्द कर्मवीरांचे आहेत, पण त्यातला प्रत्येक शब्द वसंतराव नाईक यांच्या व्यक्तिमत्वाला, कार्यशैलीला आणि कर्तृत्वाला जसाच्या तसा लागू पडतो. सावधपण, उत्तम निर्णयशक्ती, स्वावलंबन आणि दृढ निश्चय या चार गुणांची महती सुविचारात सांगितली गेली आहे आणि हे चारही गुण वसंतराव नाईक यांचे गुणविशेष होते. डॉक्टर गणेश पाटील हे या महाविद्यालयाचे प्राचार्य आहेत. जय सुधाकर नाईक अध्यक्ष आहेत तर मनोहर नाईक सचिव आहेत. या महाविद्यालयात केवळ मुलींसाठीच पदव्युत्तर अभ्यासक्रम MA भाग 1 व भाग 2, गृह अर्थशास्त्र MA भाग 1 भाग 2, त्याशिवाय वाङ्मय विद्याशाखा, गृहविज्ञान विद्याशाखा, BSc विज्ञान शाखा, याशिवाय इलेक्ट्रॉनिक्स, कम्प्युटर सायन्स अशा अनेक शाखांमधून शिक्षण देण्याची इथे व्यवस्था आहे. हे महाविद्यालय केवळ विद्यार्थिनीसाठी सुरू केले. त्यांचे उद्घाटनही श्रीमती वत्सलाताई नाईक यांच्याच शुभ हस्ते झाले. हे उद्घाटन करताना त्या अक्षरशः गहिवरून गेल्या होत्या. या महाविद्यालयातील विद्यार्थिनींनी अनेक पुरस्कार मिळवलेले आहेत. अमरावती विद्यापीठाच्या अंतर्गत हे महाविद्यालय येत असून पंजाब येथे झालेल्या आंतरविद्यापीठीय क्रीडा स्पर्धेत या महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी पहिला क्रमांक मिळवलेला आहे. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या वतीने गुरुकुंज आश्रम मोझरी येथे आयोजित केलेल्या राज्यस्तरीय शिबिरातही या महाविद्यालयातल्या विद्यार्थिनींनी पुरस्कार मिळवलेले आहेत. राष्ट्रीय सेवा योजना, राष्ट्रीय छात्र सेना, पुस्तकपेढी, व्यायामशाळा असे विविध विषय या संस्थेमार्फत खास विद्यार्थिनीकरिता राबवले जातात. या महाविद्यालयात अनेक गरजू विद्यार्थिनींना आर्थिक सहाय्य देऊन प्रवेश दिला जातो. दिनांक 28 जानेवारी 2011 रोजी फळ्यावरचा जो सुविचार होता तो असा होता: सावधपण, उत्तम निर्णयशक्ती, स्वावलंबन आणि दृढ निश्चय हे गुण यशासाठी आवश्यक आहेत. कर्मवीर भाऊराव पाटील. हा सुविचार त्या दिवशी श्रीमती वत्सलाबाई नाईक महाविद्यालयाच्या फळ्यावर लिहिलेला जशाचा तसा फोटो पेज नंबर 310वर दिलेला आहे.
त्यानंतर पेज नंबर 311वर पुसद नगर परिषदेने उभारलेले वसंत उद्यान, त्या उद्यानातला वसंतराव नाईक यांचा पूर्णाकृती पुतळा असलेले छायाचित्र या ठिकाणी दिलेले आहे. पुसद नगर परिषदेची नवीन इमारत, याच नगर परिषदेच्या जुन्या इमारतीत पेज नंबर 23वर 1946 साली वसंतराव नाईक अध्यक्ष होते. पेज नंबर 312वर महाराष्ट्रातील एकमेव असे दुग्ध विकास तंत्रज्ञान महाविद्यालय पुसद येथे सुरू करण्यात आले आहे. त्या संस्थेची अद्ययावत इमारतीचे छायाचित्र या पेजवर आहे. त्याचबरोबर Doctor N. P. Hirani Institute of Polytechnic Pusad या कॉलेजचेही छायाचित्र या पेजवर आहे. त्यानंतर पेज नंबर 313 या पेजवर श्री मधुकरराव नाईक आणि सौ मंदाकिनी मधुकरराव नाईक यांचे छायाचित्र दिलेले आहे आणि त्याचसोबत Sudhakarrao Naik Institute of Pharmacy Pusad यासुद्धा कॉलेजचे छायाचित्र या ठिकाणी दिलेले आहे. तसेच या पेजवर श्री मधुकरराव नाईक यांचे छायाचित्रही दिलेले आहे की श्री वसंतराव नाईक जेव्हा जेव्हा पुसदला येत तेव्हा तेव्हा त्यांची शेती असलेल्या गहुली या गावाला ते जातच असत. त्यांचे पुतणे श्री मधुकरराव नाईक यांच्याकडे नाईक साहेबांच्या शेतीची जबाबदारी होती. गहुलीच्या नाईक साहेबांच्या शेतात उभे आहेत मधुकरराव नाईक अशा प्रकारचे छायाचित्र श्रीमान मधुकरराव नाईक यांचे या पेजवर दिलेले आहे. पेज नंबर 314. पुसद परिसराच्या अस्मितेचा केंद्रबिंदू, उच्च शिक्षणाचे मातृतीर्थ जनता शिक्षण प्रसारक मंडळ पुसद. दिनांक 3 सप्टेंबर 1960 रोजी वसंतराव नाईक साहेब यांचे तीर्थरूप फुलसिंग बापू यांचे वृद्धापकाळाने दुःखद निधन झाले. गहुली येथे त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आल्यानंतर त्यांच्या शोकसभेत उच्च शिक्षणाबद्दलची त्यांची तळमळ व उत्कट ध्यास लक्षात घेऊन त्या शोकसभेत जनता शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना करण्याची घोषणा करण्यात आली. आपल्या धाकट्या मुलाच्या वसंतराव नाईक यांच्या प्राथमिक शिक्षणासाठी बान्सी, उमरी, विठोली, भोसला या चार गावात करावी लागणारी वणवण त्यांच्या लक्षात होती. जनता शिक्षण प्रसारक मंडळ स्थापन करण्यात देवराव पाटील चोंढीकर, जेठमलजी माहेश्वरी, शेषराव पाटील, श्रीराम अप्पाजी आसेगावकर, गोविंदराव पाटील, अण्णासाहेब देशमुख यांनी पुढाकार घेतला. संस्थेच्या अध्यक्षपदी जेठमलजी माहेश्वरी यांची, उपाध्यक्षपदी शेषराव पाटील यांची तर सचिवपदी सुधाकरराव नाईक यांची निवड करण्यात आली.
पुसद तालुक्यातील या सर्व शिक्षण संस्थांचा आढावा घेतला आहे निवृत्त प्राचार्य उत्तम रुद्रवार यांनी आणि त्यांचेही छायाचित्र या पेजवर दिलेले आहे. यानंतर पेज नंबर 315, फुलसिंग नाईक महाविद्यालय पुसद. 20 जून 1961 रोजी कला आणि वाणिज्य विद्याशाखा असलेले फुलसिंग नाईक महाविद्यालय पुसद येथे भाड्याच्या इमारतीत सुरू करण्यात आले. पहिल्या शैक्षणिक सत्रात म्हणजे 1961 ते 1962मध्ये 102 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला होता. पुसद येथील हे महाविद्यालय म्हणजे उच्च शिक्षणाची गंगोत्री होय. नंतर लगेचच महाविद्यालयासाठी पुसद यवतमाळ मार्गावर 55 एकर जमीन विकत घेण्यात आली. इमारतीचा कोनशिला समारंभ राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण यांच्या हस्ते संपन्न झाला. 1967च्या दरम्यान जनता शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट आबासाहेब पल्लेवार यांची निवड करण्यात आली. 1974 साली मुख्यमंत्री असलेल्या वसंतराव नाईक साहेबांचे मार्गदर्शन आणि सहकार्य घेऊन डॉक्टर NP Hirani व मनोहरराव नाईक यांनी विज्ञान शाखा सुरू करण्याचा निर्णय घेतला. वैद्यकीय शाखेत आणि अभियांत्रिकी शाखेत विद्यार्थ्यांना प्रवेश घेण्यासाठी विज्ञान शाखेची नितांत गरज होती. या शाखेअभावी विद्यार्थ्यांची मोठी कुचंबना होत होती व अनेक मेहनती विद्यार्थ्यांना वैद्यकीय व अभियांत्रिकी शाखेत प्रवेश घेणे दुरापास्त झाले होते. या विज्ञान शाखेमुळे शेतकरी, शेतमजूर, आर्थिकदृष्ट्या दुर्बल, मागासवर्गीय, आदिवासी विभागातील अनेक मुले आज डॉक्टर आणि इंजिनियर झालेले आहेत. पुढे या विज्ञान शाखेची स्वतंत्र अशी भव्य इमारत उभारण्यात आली. आज या महाविद्यालयात पदवी वर्गाबरोबरच MA Marathi व MA इंग्रजी, MCom व MSc रसायनशास्त्र या विषयाचे स्नातकोत्तर वर्ग सुरू असून सुमारे 2000पेक्षा अधिक विद्यार्थी अध्ययन करीत आहेत. विद्यापीठ अनुदान आयोगाच्या आर्थिक सहाय्याने वसतिगृहासह विकासाचे अनेक प्रकल्प पूर्ण झाले आहेत. श्री प्रभाकर वामन उपाख्य नानासाहेब ऊर्ध्वरेषे हे महाविद्यालयाचे संस्थापक प्राचार्य होत. तर अशा प्रकारे आपण महानायकाचा हा 32वा भाग ऐकला. या पुढच्या कॉलेजेसची माहिती आपण पुढच्या ऑडिओमध्ये ऐकूया. धन्यवाद.